नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सरोज कोकणे फ्रॉम कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये पण मी एक हा एक व्हिडिओ घेऊन आली होते की अगदी low cut off of M B B S कॉलेजबद्दल अगदी माहिती दिली होती पार्ट वन, आणि हा आजचा व्हिडिओ आहे low cut off of M B B S part two असं मी हे स्क्रीनवरती घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी स्क्रीनवरती मी ते काढलेलं आहे की प्रायव्हेट मेडिकल कॉलेज अमरावती. तर हे अमरावतीचं पण कॉलेज आहे, गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार एकवीसला हे चालू झालेलं आहे आणि इथे ह्या कॉलेजची ओळख लो कट ऑफनी झालेली आहे. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा इथे कट ऑफ लो गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. गेले दोन वर्षात तुम्ही काढून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती कट ऑफ लो गेला होता ह्या अमरावती कॉलेजचा. त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला आज डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर इथे मी इन्स्टिट्यूट नेम काढलेला आहे, ते पाहू शकता तुम्ही, डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती हे कॉलेजचं नाव आहे, म्हणजेच इन्स्टिट्यूटचं नाव आहे. आणि इयर ऑफ the establishment हे दोन हजार एकवीसचा इस्टॅब्लिशमेंट आहे आणि तिथला इंटेक कॅपॅसिटी वन फिफ्टीचा इंटेक कॅपॅसिटी आहे. तर वन फिफ्टी कॅपॅसिटीमध्ये पंधरा टक्के हे ऑल ओव्हर इंडिया कोठ्यातून जात असतात सीट्स आणि एटी फाय पर्सेंट कोट आहे ते महाराष्ट्र कोट्यातून जातात. असं दोन्ही मिळून आपले वन फिफ्टीचा इंटेक तिथे आहे. आणि affiliated with Maharashtra University of Health Science Nashik, म्हणजेच संलग्नता हे नाशिकशी जोडलेलं आहे. आणि recognised by National Medical Commissions New Delhi असं तिथे दिलेलं आहे. ओके, आणि स्क्रीनवरती अगदी तुम्ही पुढे तुम्ही झूम करून पाहू शकता की अगदी हे मी डिटेल्समध्ये काढलेलं आहे. Recognised by National Medical Commission New Delhi दिलेलं आहे आणि approved by Ministry of Health आणि Family Welfare Government of India. Okay, आणि इथला आपण लोकेशनचा विचार केला तर इथे पाहू शकता तुम्ही लोकेशन डॉक्टर राजेंद्र गोडे एज्युकेशनल कॅम्पस असं दिलेलं आहे. आणि ते अमरावती महाराष्ट्र हे पूर्ण अगदी हे कॅम्पसचा ॲड्रेस तिथला दिलेला आहे. आणि इथला स्टेटस आपण पाहू पाहूया. इथे हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे अमरावतीचं आणि हॉस्टेल फॅसिलिटी तर तिथे अवेलेबल आहे. तर तिथं हॉस्टेल फॅसिलिटी त्या कॉलेजला अवेलेबल आहे. आणि तिथला फीस अगदी डिटेल्स इथे मी तुम्हाला सांगत आहे. तिथला फीस ओपन कॅटेगरीची नऊ लाख दोन हजार रुपये, सॉरी दोन हे नऊ लाख वीस हजार रुपये ही ओपन कॅटेगरीची फीस राहणार आहे. आणि प्रत्येक कॅटेगरीचं पण पुढे तुम्हाला मी दा सांगते की प्रत्येक कॅटेगरी वाईज फी स्ट्रक्चर हे अमरावती private medical college M B B एसचं काय होतं दोन हजार तेवी एकवीसचं. आणि त्यांनी वेबसाईट पण दिलेली आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना अधिक माहिती पाहिजे असेल ह्या कॉलेजबद्दल तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाऊन अगदी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तर अगदी पूर्ण मी हे कॉलेजचं पूर्ण अगदी काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि पुढे मी तुम्हाला याच्याबद्दल फी स्ट्रक्चरबद्दल डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती अगदी फी स्ट्रक्चरचं पूर्ण अगदी हे चार्ट घेऊन आलेली आहे की म्हणजे तुमच्या एकंदरीत लक्षात येईल की फी स्ट्रक्चर इथं कसं आहे. तर इथं आहे M B B S fee structure year दोन हजार तेवीस चोवीसचं, तर म्हणजे लास्ट इयरचं फी स्ट्रक्चर काढलेलं आहे. तिथे पूर्ण अगदी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. इथे कॅटेगरी दिलेली आहे ओपन, इथे V J N T S B C दिलेली आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरी दिली आहे, S C S T category दिलेली आहे आणि ओ बी सी आणि इन्स्टिट्यूशनल कोठा असं हे पूर्ण अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला आज मी पूर्ण ट्युशन फीस सांगणार आहे. ओपन कॅटेगरीचं पाहू शकता तुम्ही, ते आठ लाख रुपये फीस आहे आणि ई डब्ल्यू एसला पण इथे आठ लाख आहे. एस सी कॅटेगरी इथे फी दिलेली नाही आहे.
आणि एस बी सीला पण फी दिलेली नाही आहे. आणि O P C O B C category ज्या विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट असतं कॅटेगरीचं, तर त्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ असते, म्हणजे इथे चार लाख रुपये फीस दिलेली आहे. आणि इन्स्टिट् इन्स्टिट्यूशनल कोठा, तर तिथेही तिथे त्यांना फी इथे दिलेली आहे. ओके. आणि ॲडमिशन चार्जेस प्रत्येकाला सेम आहेत, दोन हजार रुपये प्रत्येकाला इथे प्रत्येक कॅटेगरीमध्ये ॲडमिशन चार्जेस दिलेले आहेत. आणि नेक्स्ट तुम्ही पाहू शकता कॉशन मनी, म्हणजेच रिफंड, हे रिफंडेबल मनी असतं, पण ते स्टार्टिंगला ते आधी डिपॉझिट घेत असतात. तर प्रत्येक कॅटेगरीला त्यांनी एक लाख रुपये असं डिपॉझिट घेतलेलं आहे. ते ओपन पाहू शकतो तुम्ही, व्ही जेला, एस सी एस टीला, ई डब्ल्यू एसला, ओ बी सीला, प्रत्येक अगदी इन्स्टिट्यूशनल कोठाला म्हणजे सेम कॅटेगरीला सेम डिपॉझिट इथे घेतलेलं आहे. आणि हे डिपॉझिट तुम्हाला रिफंड केलं जातं जेव्हा तुमचं साडेचार वर्षाचं कंप्लीट कोर्स होतो एम बी बी एस आणि पुन्हा परत एक वर्षाची इंटर्नशिप, हे कंप्लीट तुम्हाला जेव्हा डिग्री सर्टिफिकेट्स भेटतं त्यावेळेस तुम्हाला, जेव्हा तुम्ही कॉलेज सोडून कंप्लीट डिग्री घेऊन तुम्ही जेव्हा रिटर्न घरी जाता तेव्हा तुम्हाला हे रिफंड अमाऊंट तुम्हाला तुम्हाला ॲटो ॲटोमॅटिक तुमच्या अकाउंटवरती येत असते. ओके. तर टोटल इथं अगदी बजेट दिलेलं आहे <coughs> प्रत्येक कॅटेगरीचं. तर ओपन कॅटेगरीचं ते तुम्ही पाहू शकता नऊ लाख वी दोन हजार आहे. आणि ते S B C V J N टीला इथे पण दिलेली आहे तीन लाख दोन हजार. आणि ते ई डब्ल्यू एस म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे इकॉनॉमिकल सेक्शन आहे त्यांच्याकडे सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे त्या विद्यार्थ्यांना पण इथे दोन लाख वीस हजार दोन सॉरी नऊ लाख वीस हजार दिलेली आहे. आणि S C S T category ज्या पॅरेंट्सचं आठ लाखापेक्षा कमी इन्कम आहे त्या विद्यार्थ्यांना इथे बेनिफिट भेटत असतं, त्यांच्यासाठी पण इथे त्यांनी फी स्ट्रक्चर इथं दिलेलं आहे एक लाख दोन हजार. आणि ओ बी सी ज्या विद्यार्थ्यांकडे ओ बी सीचं पण सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे त्या विद्यार्थ्यांना इथे पाच लाख दोन हजार अशी फी दिलेली आहे. आणि ते इन्स्टिट्यूशनल कोठ्याची फी दिलेली आहे. तर हे अगदी पूर्ण तुम्हाला मी पूर्ण फी स्ट्रक्चर पूर्ण अगदी डिटेल्समध्ये अगदी ह्या कॉलेजचं मी राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावतीचं पूर्ण अगदी डिटेल्समध्ये काढलेलं आहे. आणि बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की इथला कट ऑफ फार कमी लो जातो. आणि ओपन कॅटेगरीचा जर आपण इथं कट ऑफचा विचार केला तर गेल्या वर्षी पाचशे तीसला हा कट ऑफ गेला होता जवळजवळ. आणि ओ बी सीला पण सेम मार्कालाच पाचशे तीसलाच गेला होता. आणि व्ही जे व्ही जे कॅटेगरीचं तुम्ही पाहाल तर इथे पाचशे सहाला कट ऑफ गेला होता. आणि एस सीला तुम्ही ते पाहाल तर चारशे सत्तर मार्काला कट ऑफ गेला होता. आणि एस टीचा विचार केला एस टी कॅटेगरीला तर तीनशे चाळीसला विद्यार्थ्याला इथे सीट्स मिळाली होती. तर एकदम लो कट ऑफ म्हणून हे अमरावतीचं पण कॉलेज ओळखलं जातं. तर हे अगदी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण लो कट ऑफ इन परभणीचा पण घेऊन आले होते कॉलेजचा कट ऑफ अगदी ह्या प्रत्येक, आणि हे अमरावतीचा पण मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आले हे low cut off of M B B S college in Amravati. तर अगदी लो कट ऑफ जात असतो ह्या कॉलेजचा. तर ज्या काही विद्यार्थ्यांना ह्या कॉलेजला ॲडमिशन करायचं तुम्ही नक्कीच आमच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ शकता. आता आमचं सध्या पेड काउन्सिलिंग सध्या चालू झालेलं आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा त्यांनी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करून किंवा मेसेज करून अगदी माहिती घेऊ शकता आणि काउन्सिलमध्ये जॉईन होऊन तुमचं एम बी बी एस होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. ज्या काही विद्यार्थ्यांना ह्या रेंजमध्ये मी जेव्हा आता लो कट ऑफचे रेंज सांगितलं आहे त्या रेंजमध्ये तुम्हाला मार्क येत असतील तुम्हाला नक्कीच हे कॉलेज मिळेल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी वन फिफ्टी टू हंड्रेड असे मार्क येत असतील त्याही विद्यार्थ्यांना पण एम बी बी एसच करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा तुमचं स्वप्न नक्की पूर्ण होणार हे मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि आता सध्या चेन्नई आणि पॉंडिचेरीमध्ये सध्या बुकिंग चालू झालेली आहे. अगदी just eligible one fifty two hundred मार्कांना अगदी लो बजेटवरतीच ॲडमिशन्स आम्ही सध्या करून देत आहेत. गेली मी पाच वर्ष झाले चेन्नईमध्ये ॲडमिशन्स करून देत आहे. तर तुम्ही ओके विद्यार्थ्यांनो, तुमचे काही कमी बजेट आहे आणि कमी मार्क काही कारणास्तव आले असतील, तुमचे निगेटिव्ह मार्किंग गेली असतील काही कारणास्तव, तर तुम्हाला एम बी बी एसच करायची इच्छा असेल पण तर डोंट वरी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप हाय कट ऑफ जातो डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये, पण इथे चेन्नईमध्ये अगदी डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये कमी मार्क आणि कमी बजेटवरती मी ॲडमिशन स्वतः जाऊन करून देते. ज्या काही विद्यार्थ्यांना चेन्नई किंवा पॉंडिचेरी, कर्नाटका, तेलंगणा अशा ठिकाणी ॲडमिशन घ्यायचे क कमी मार्क असतील तुमचे आणि बजेटही कमी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता आणि तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एवढंच मी या निमित्तानंतर हा व्हिडिओ घेऊन आले होते. ओके मित्रांनो, thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून भविष्यातले तुमचे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.